इच्छा आहे साहेब, माझं खरं सांगू का, राज्य पातळीवर मी काय बोलतोय बऱ्याच जणांना माहीत नाही. आजही सावंत साहेबांना मी जर माझं खरं स्वरूप दाखवलं तर जरा अवघडच होईल, परंतु आज ते काही मला आपल्यासमोर काही बोलायचं नाही साहेब, वेळ नाही आहे. संजीवराजे बोलले ही वस्तुस्थिती आहे की आपण कारखानाच काढला होता. गोरगरिबाची मुलं, बागायतदाराची मुलं, त्यांना शिकवायची, त्यांना कामधंदे द्यायचे. तुमच्यातला एक उमेदवार आहे, त्याला पासही मीच केले, तुम्हाला माहीत नसतं ते सांगतो, ओळखा कोण, त्याला पासही मीच केले, नावही घ्यायचं नाही मला तसं. त्यामुळे हा उद्योग सध्या आम्ही बंद केलेला आहे. आता जर चुका आमच्या संपूर्ण झाल्या, आम्ही जाणीवपूर्वक निर्णय घेतलेला आहे. मला विचाराल तर टेक्निकली मी घड्याळाचा एकटाच माणूस आहे या स्टेजवर म्हणा किंवा तुमच्या सगळ्यांचं, बाकीचे सगळे तुम्ही गेलेला धनुष्यबाणावर. परंतु मी महायुतीचं काम करत असल्यामुळे मला काही तशी अडचण येईल असं मला वाटत नाही. धनुष्यबाण एकनाथराव तर महायुतीचे फॉर्मेशनचे कारण असलेले देवेंद्र साहेब म्हणते. सांगायचं तात्पर्य एक आहे साहेब की आपल्याला एकदा परत यायला लागेल सावंत साहेब, आणि उद्योगमंत्री म्हणून यायला लागणार. काय झालेलं आहे साहेब, आपण चाणाक्ष आहात, परंतु पुणे अहमदनगर पूर्ण भरलेलं आहे, पुणे मुंबई पूर्ण भरलेलं आहे, पनवेल वाढत चाललेलं आहे, पुणे नाशिक वाढत चाललेलं आहे. आता फक्त पुणे कोल्हापूरच राहिलं आहे की जिथं महाराष्ट्राचा उद्योग येऊ शकतो. होय, सातारा रोड हे तुमचं टार्गेट धरायला पाहिजे आहे. आणि म्हणून मी आपल्याला विधान परिषदेत विचारलं होतं की उत्तर कोरेगावचे काही कार्यकर्ते इथं आहेत, ते आम्हाला तिकडे इंडस्ट्री द्यायची परवानगी द्या. पण ठीक आहे, नाही झालं, त्यांना मिळाली, म्हसवडला मिळाली, आनंद आहे. आम्ही तुम्हाला जमीन द्यायची व्यवस्था करू, उत्तर कोरेगाव देईल किंवा आम्ही देऊ. आपल्याला अजून एक प्रश्न मी विचारलेला होता शेवटच्या अधिवेशनात की मागे पाचशे हेक्टर जमीन इयरमार्क झालेली एम I D C, ज्याचा उल्लेख संजीव राजांनी केला की कमिन्सच्या अकरा उद्योगाला लागून कमिन्स कमिन्स जे आम्ही सगळं म्हणतो साहेब, जवळजवळ एकोणीस युनिट्स तिथे येण्याची शक्यता आहे. आज अकरा बारा युनिट्स तिथं आलेली आहेत, सहा ते आठ हजार मुलं तिथं काम करतात. जसं कोकणात तुमची कोरियन कंपनी आहे ती पॉस्को का काय काय ती आहे, तशाच प्रकारची कमिन्सची ही कंपनी आहे की त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा आहे. आणि तुम्हाला लोकांना त्याची किंमत वाटत नाही हे मला दुर्दैव वाटतं. कमिन्स चाळीस देशात आहे, कमिन्सचं हे जे युनिट आहे हे जगात सगळ्यात मोठं युनिट आपल्याकडे आलेलं आहे आणि हे जपणं, आपल्या मुलाबाळांच्या नोकऱ्या जपणं, त्यांचं भविष्य जपणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याला टाळे लावणं हे कर्तव्य आहे. हे एकदा लोकांनी, सामंत साहेब आपलं नशीब आहे की तुमच्याकडं उद्योग आहे, आमच्याकडनं अपेक्षा आहेत, एकनाथरावांच्याकडनं अपेक्षा आहेत. साहेब हे सगळं एक दिशा पकडलेला तालुका आहे, दिशा पकडलेला हा जिल्हा आहे. आपण तर युवक काँग्रेसचे अध्यक्ष होता, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मी काही तुम्हाला सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. माझा विषय साहेब एकच आहे की एकनाथराव हे आमच्या जिल्ह्यातले आहेत. मी त्यांना नेहमी म्हणायचो जेव्हा जेव्हा भेटायचं की साहेब तुम्ही जिल्ह्यावर का लक्ष देत नाही? सातारा जिल्ह्यात पहिले मुख्यमंत्री कोण झाले तर यशवंतराव चव्हाण झाले, दुसरे कोण झाले तर बाबासाहेब भोसले झाले, तिसरे झाले तर पृथ्वीराज चव्हाण झाले आणि चौथे आपले साहेब झाले. असं काय आहे हे साहेबांनी आपल्याला फक्त अर्बन क्षेत्रात आम्ही वाट बघतो त्यांची. साहेब दरे नावाचं बारकं गाव आहे ते, त्यांनी तिथं काय केले ते आम्हाला सगळ्यांना जिल्ह्यात माहिती. हवे ही माणसं मिळणं मुश्किल असतं. अजितदादा कुठल्या पार्टीत होते, माझं त्यांचं जमत होतं का नव्हतं, परंतु तो माणूस म्हणून आणि कार्यकर्ता म्हणून, आणि आज एकनाथरावही त्याच पद्धतीने परंतु शांतपणे काम करणारे कार्यकर्ते, सर्वसामान्य माणसाची जीवनशैली सुधारावी. आपण ज्या चटके खाल्लेले आहेत ते चटके आपल्याला खाऊ नका. साहेबांचं कार्यक्षेत्र तिकडं अर्बन ठाण्यात असेल, साहेबांची विचारसरणी वेगळी असेल. आणि खरं सांगायचं तर साहेब, जर पंच्याण्णव ते शहाण्णव शिवसेनेचं जर मंत्रिमंडळ नसतं आणि मनोहर जोशींनी जर मदत केली नसती तर आमच्या पश्चिम महाराष्ट्राचं आणि सातारा जिल्ह्याचं पाणी हे कधीच कर्नाटकला आंध्र गेलं नसतं. मला माहिती आहे कारण मीच त्या सगळ्या भानगडीत. त्यामुळे सत्ता मिळाल्यावर सत्ता कशी राबवावी याचं जिवंत उदाहरण महाराष्ट्र राज्यातले सर्व पक्ष असताना काही नतद्रष्टे दुसऱ्या जिल्ह्यात, दुसऱ्या राज्यात जाऊन, दुसऱ्या पक्षात जाऊन जे काम करतायत. <clears throat> मी कोणासाठी लढतोय? माझ्या बाला स्वतःला काय पाहिजे म्हणून लढतोय. तुम्हाला म्हटलं का मला उभं राहायचं? तुम्हाला म्हटलं का संजीव बाबांना उभं राहायचं? तुम्हाला म्हटलं का अनिकेत राजांना आम्ही नगरपालिकेत उभं केलं कारण माणूसच नव्हता. आम्ही गेल्या तीस वर्षात सर्वांच्या मदतीने राज्यातनं आणलेला मदतीचा ओघ, बंद पडलेले चालू केलेले कारखाने.
विषय घेतला तर मी सुरुवातीला बघितलं दोनच कारखाने होते, आता चार झाले. कसे काय झाले? साधा विषय ना, पाणी आलं म्हणून झालं. ऐंशी टक्के पाणी, खरं सांगू सावंत साहेब, बारामतीला जेवढं पाणी नाही तेवढं पाणी येतं. ए बाळांनो जरा शांत बस, ए बाळांनो जरा शांत बस. हे सगळं टिकवायचं आहे की नाही आपल्याला? हा कारखाना सावंत साहेब आपण जो बघितला एकोणीसशे बत्तीसला सुरू झालेला कारखाना आहे. ऊसाची क्रांती जी झाली त्याचं कारण भाटघर धरण. आम्ही लोक तुमचं पाणी चोरण्यात फार पटायचं कोकणचं, महाडच्या वरचं जे पाणी आहे ते सगळं आमच्याकडे. साहेब सांगायचं तात्पर्य आहे की एकनाथरावांच्याकडनं आमच्या लोकांचं संरक्षण व्हावं. या माणसांनी माझे शब्द फुलासारखे झेललेले आहेत. ज्या प्रकारची राजकीय संस्कृती ज्या प्रकारची राजकीय संस्कृती तिथं होते ती संस्कृती आम्हाला टिकवून धरायची आहे, विकास करायचा आहे, आपल्या सगळ्यांची साथ मिळावी. सगळी तरुण पिढी आमच्या घरातली तुमच्यापाशी मी दिलेली आहे, ते कशी सांभाळायची हे आता तुमचं काम आहे. मी माझ्या पद्धतीने काम करत राहणारच आहे. पण जास्त मी काय बोलून आपला वेळ घेऊ इच्छित नाही, कारण जरी आज येऊ शकले नाहीत तरी आपल्या सर्वांचे नेते एकनाथराव आपल्याशी व्ही सीवर बोलणार आहेत आणि त्याचीच तयारी तिथं आता चालू आहे. तेव्हा जास्त न बोलता सावंत साहेब परत एकदा स्वागत, परत एकदा उद्योगमंत्री म्हणून आपण येऊन संबंधित जिल्ह्याचा आढावा घ्यावा ही विनंती. धन्यवाद. आणि धनुष्यबाणाच्या सोळा सीटा मला पाहिजेलेत, बाकीचं मी काय ऐकायला तयार नाही. नगरपालिकेत काय झालं तेव्हा ते नंतर बघू आपण. एकच तुम्हाला सांगून जातो, एवढं सगळं उद्योग केले त्यांनी, अनिकेत राजांनाही पराभवाला सामना जायला लागला. त्यांना मिळालेली मतं आणि आपल्या मिळालेल्या मतात एक हजार मताचा फक्त फरक आहे. त्यामुळे आपली लोकं कुठं गेलेली नाहीत, त्यांनी कशी लोकं घेतली हा विषय चर्चेचा आहे. फक्त एकच सावधगिरीची सूचना आहे, ते आमचे जाधव साहेब बोलले की आपण शेवटचे दोन दिवस कमी पडतो चंद्रकांतजी, त्याचं कारण असं आहे की आमच्या लोकांना ही सवय नाही. शेवटचे दोन दिवस तर तुम्ही जपले आणि तुम्हालाही माहिती आहे की कोणाचे चिटबाय येतात तिथं, चांगलं तुम्हाला सगळं माहिती आहे. तेवढं एक जपा. पण मी आता साहेबांच्या समोर ते बोलणार नाही, माझ्याकडे एक जालिम औषध आहे त्याच्यावर, पण ते नंतर बोलू. तेवढं जपा, विजय आपला आहे, विजय आपला आहे.
जास्त न बोलता एकनाथरावांच्या आशीर्वादाने सर्व जिल्हा व्यवस्थित लागावा आमची ही तीव्र इच्छा आहे, माझी वैयक्तिक इच्छा आहे की सातारा जिल्हा म्हणून आज चौथ्यांदा आम्हाला जो मान मिळालेला आहे हा मान कायमस्वरूपी त्यांची कारकीर्द, मग ती मुख्यमंत्री असेल नाही तर उपमुख्यमंत्री असेल, सुवर्णाक्षराने महाराष्ट्राच्या इतिहासात नोंदली जावी एवढीच माझी विनंती आहे परमेश्वराकडं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.